लातूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज लातूर दौरा केला आणि पूरग्रस्त भागांची पाहणी केली. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाने थैमान घातलं आहे. लातूर जिल्ह्यात अनेक भागांमध्ये नद्यांचे पाणी धोक्याच्या पातळीवर गेले आहेत. काही गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शेतात पाणी साचल्यामुळे उभं पीक वाहून गेलं आहे. गावे आणि रस्ते पाण्यात अडकले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झालं आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज लातूर जिल्ह्याचा दौरा केला. त्यांनी पूरग्रस्त भागांना भेट दिली, नुकसानग्रस्त नागरिकांशी संवाद साधला आणि प्रशासनाकडून नुकसानीचा आढावा घेतला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सरकार जनतेसोबत आहे. शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईसाठी तातडीने उपाययोजना केली जाईल. प्रशासनाला मदत आणि बचाव कार्य गतिमान करण्याचे आदेश दिले आहेत. कोणत्याही कुटुंब मदतीशिवाय राहणार नाही. सध्या लातूरसह संपूर्ण मराठवाड्यात प्रशासन सतर्क असून मदत कार्य सुरू आहे. सरकारकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे.
इतकं अधिक झालंय की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालंय आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत, ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांनाही आपण पूर्णपणे मदत करणार आहोत. आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही तर कालच पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिलीज देखील केलेला आहे. आणि आता जशी नुकसानीची सगळी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी जी काही अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय. यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेषतः या गावची जी मागणी आहे की दोन गावांना जोडणारा आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे, मी आजच घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ. या ठिकाणी येणाऱ्या रस्त्याला देखील आम्ही मान्यता देऊ, तो रस्ता देखील जो आहे त्यालाही आम्ही मान्यता देऊ. आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे हे काम देखील या ठिकाणी आम्ही पूर्ण करू. त्यामुळे कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. सरकार शंभर टक्के तुमच्या पाठीशी उभं आहे. सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू.
मला अनेक गावांमध्ये या ठिकाणी पाहणी करायला जायचं आहे, त्यामुळे मी अधिक आपला वेळ घेणार नाही आणि जरूर ही सगळी जी काही आपली परिस्थिती आहे त्या परिस्थिती अनुरूप या ठिकाणी निर्णय घेतला जाईल हा विश्वास मी आपल्याला देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सलीम शेख, लातूर, महाराष्ट्र.